अमळनेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील अतिक्रमणे काढण्यात यावीत, अन्यथा आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरेल असा इशारा नागरिकांनी मुख्याधिकारी व पोलीस निरीक्षकांना निवेदनाद्वारे दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या परिसरात अंड्याची गाडी, ताडीची दुकाने, मांसाहारी पदार्थ दुकाने यांच्या अतिक्रमणाने व्यापला आहे. तर पुतळ्याच्या मागील बाजूस सुद्धा हातगाड्या, भंगार दुकाने यांचे अतिक्रमण झाले आहे. यामुळे पुतळ्याचे पावित्र्य राखले जात नाही. तरी हे अतिक्रमण हटवावे, अन्यथा आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरेल व कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा मुख्याधिकारी तुषार नेरकर व पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर अतुल पाटील, नितीन जाधव, अनिल बिराडे, विशाल सोनवणे, प्रवीण बैसाने, पवन संदानशिव, सिद्धार्थ वाघ, सोनू चौधरी, किरण सोनवणे, हर्षल पाटील, योगेश सैंदाने, राहुल वाघ, उदय पाटील, भूपेंद्र शिरसाट, विकास कुमावत, गौरव माळी यांच्या सह्या आहेत. दरम्यान पालिकेने तिरंगा चौकातील स्मारकाजवळील अतिक्रमण तसेच विविध थोर पुरुषांच्या स्मारकांजवळ देखील हातगाड्या किंवा किरकोळ विक्रेत्यांचे अतिक्रमण झालेले आहे. थोर पुरुषांची विटंबना थांबविण्यासाठी तातडीने अतिक्रमण काढावे अशीही मागणी नागरिकांनी केली आहे.